ही ही शूटिंग पी डब्ल्यू डीचं काम केले चालू आहे आणि पी डब्ल्यू डीचं ब्याऐंशी लाखाचं हे काम चालू आहे संरक्षण भिंताचं. याच्यामध्ये सरळ सरळ दगडं का टाकलेली आहेत, ती आता काढतात ही बघा. आणि अगोदर पण कॉन्क्रिटिंग केलेलं आहे, त्याच्यामध्ये दगडं टाकलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आहे ना हा पूर्ण फर्जी काम करत आहे, भ्रष्टाचार करत आहे. याविषयी मी जिल्हा पी डब्ल्यू डी अधिकारी यांच्याकडे गेलेलो, त्यांनी सांगितलं की आम्ही इंजिनियर पाठवतो, पण इथं कुठलाही कुठलाही अधिकारी अजूनसुद्धा आलेला नाही. कंप्लेंट जवळजवळ मी दोन वाजता केली का दोन वाजता इथे डबल टाकतात आणि संरक्षण भिंत चालतात, पण कोणतीही कारवाई नाही केली. रवी रोहित पाटील म्हणून हा जो एक ठेकेदार आहे, ह्याच्या नावावर आहे, तर माझी सरळ सरळ मागणी आहे तर जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करून त्याला कायमचा ब्लॅकलिस्ट करा, आणि नाहीतर ब्लॅकलिस्ट नाही केलं तर आम्ही हे समजू की पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत ते पण ह्याच्यामध्ये साठीलवटा आहे यांचं. इकडे इकडे बघा, ही सरळ सरळ दगडं टाकलेली आहेत आतमध्ये, इकडे अक्षरशः दगडं टाकली. आणि आता मी आलो तर मी कामगार लोकही दगडं काढत आहेत. आता तिकडे ते दगडांच्या वरती त्यांनी कॉन्क्रीट टाकलेले आहे, ते तिकडे भराई चालू आहे, ती बघा पूर्ण भराई चालू आहे. हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कॉन्ट्रॅक्टर जो भरणार आहे तो भराई आता दगडं चेपतोय, दिसण्यासाठी आता दगडं चेपतोय. तर मी माझं सरळ सरळ आरोप आहे की हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ह्याच्यावर कारवाई करा आणि त्याला ब्लॅकलिस्ट करा, आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यावर पण कारवाई करा, कारण ज्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांचा एक एक सुद्धा अधिकारी इथं अभियंता उपस्थित नाही आहे,
आहे टाक त्याच्यावर त्याच्यावर नको साईडला लाव.
उपस्थित नाही आहे. आणि त्यांनी त्या उपस्थित असताना एवढं मोठं ब्याऐंशी लाखाचं काम त्यांच्या देखरेखीखाली व्हायला पाहिजे, पण कोणी इथं नाही आहेत अधिकारी.
त्याच्यावर फक्त मुंडच ठेवायचे आपल्याला. मग तिकडल्या तिकडलं मुंड आणून ठेवा थोडंसं त्याच्यात.
तरी माझी मागणी आहे की यांच्यावर कारवाई व्हावी. धन्यवाद.